नमस्कार, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुका सुरू आहेत. चौथ्या टप्प्यातल्या देशातल्या निवडणुका तेरा तारखेला होत आहेत. आज जाहीर प्रचाराची सांगता होत आहे. उद्या घरगुती <clears throat> मतदान, घरगुती प्रचार आहे. मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायसाठी हा आपल्याला व्हिडिओ केला. फडणवीस साहेबांची जी गुरमीची भाषा होती ती बदलली आणि मुंडे साहेबांची, धनंजय मुंडे साहेबांची वाढली. अर्थात हे सांगत असताना महत्त्वाची गोष्ट अशी, देशामध्ये एकूण शहाण्णव मतदारसंघामध्ये निवडणुका होत आहेत. चौ तेरा तारखेला मतदान होत आहे. म्हणजे आतापर्यंत साधारणपणे या राज्यातल्या अकरा लोकसभा मतदारसंघात तेरा तारखेला मतदान होणार आहे. आतापर्यंत चोवीस मतदारसंघ कंप्लीट झालेत आणि उद्याच्या तेरा तारखेला उरलेले अकरा मतदारसंघ होणार आहेत. त्यानंतर पाचव्या टप्प्यातील मतदानाकडे जाणार आहोत आपण. या अकरा लोकसभा मतदारसंघातील ज्या लोकसभा निवडणुका होणार आहेत त्यामध्ये तीन प्रमुख मतदारसंघ आहेत जे मराठा आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील यांच्या प्रचंड प्रभाव क्षेत्राखाली आहेत. त्यातला पहिला जालना, बीड आणि संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. एक देवेंद्र फडणवीसांनी एक स्टेटमेंट केलं होतं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
मैंने कहा था मैं पुन्हा येईन, तो उसमें ढाई साल लग गए, लेकिन ढाई साल बाद आया तो ऐसा आया कि दोनों पार्टी तोड़कर आया.
आणि या स्टेटमेंटची खिल्ली उडवली गेली राज्यामध्ये. आणि याच्यावरती बोलत असताना त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलंय एका हिंदी चॅनलच्या वरती की मी पुन्हा आलो, ती येताना दोन पक्ष फोडून आलो, अशा पद्धतीची गर्वाची भाषा त्यांनी वापरली. पक्ष फोडून येणे आणि पक्ष फोडणे ही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी टीका केली, हे खरोखर गर्वाचं असतंय का? नाही, लज्जास्पद कृत आहे, कृत्य आहे. अशा पद्धतीने शिवसेनेची टीका केली. त्यांनी शरद पवारांचं घर फोडलं, त्यांचा पुतण्या आणि काका यांना दोघांच्या मध्ये दरी आणि फळी पाडली आणि ही फळी निर्माण जी केली याच्यामध्ये अजित पवारांच्या बरोबर चाळीस आमदार राष्ट्रवादीतनं तब्बल फोडले.
आणि शरद पवार साहेबांच्याकडं अगदी नाममात्रच आमदार राहिले. मुख्यतः त्याच्यामध्ये अजित पवार हे पुतणे आणि शरद पवारांनी आपल्या राजकीय आयुष्याचा, उत्तर आयुष्याचा वारस ठरावा अशा पद्धतीनं पूर्ण त्यांना मोकळीक दिलेली असताना सुद्धा अजित पवारांना फुटण्याशिवाय गत्यंतर ठेवलं नाही देवेंद्र फडणवीसांनी, अशा पद्धतीची भावना संपूर्ण राज्यात. ज्यावेळेला शिवसेना फोडली त्यावेळेला कट्टर शिवसैनिक जे बाळासाहेब ठाकरेंना मानणारे आणि प्रामाणिकपणे शिवसेना एक शिवसेना असा विचार करणारे जे काही लोक होते हे सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्यावरती नाराज झाले. काँग्रेसमधले अनेक माणसं फोडली ही सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्यावरती नाराज झाली. आणि साहजिकच आहे, भारतीय जनता पार्टी त्यांचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामध्ये जे पंचेचाळीस प्लस म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा याव्या अशा पद्धतीचं जे टार्गेट ठेवलेलं होतं, या टार्गेटच्या पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीसांनी घातलेले केलेली जी कामं आहेत ही धुमाकूळ या शब्दात इथली इथले सगळे लोक किंवा महाराष्ट्रातील माणसं त्याला धुमाकूळ म्हणतात, फडणवीसांचा धुमाकूळ. साहजिकच कसं होतं की सर्वसामान्याला हे आवडलेलं नाही हे स्पष्ट होतं. आणि मग तिसऱ्या टप्प्यापर्यंत जे मतदान झालं याच्यातील राज्यातून अशा पद्धतीचे एक कानोसा, मतदानाचा कानोसा यायला लागला की जरी हे तीन पक्ष फोडलेले असले आणि ते भाजप बरोबर जरी असले तरी उर्वरित तीन पक्ष घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेब आणि काँग्रेस हे कदाचित तीस पेक्षा जास्त जागा घेतील की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. साहजिकच मला असं वाटतंय किंवा सर्वसामान्य माणसं असा विचार करतायत की या पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीस ज्यांना टार्गेट केलं आणि ज्यांनी टार्गेट करून दोन पक्ष फोडले त्यांना त्यांची कदाचित केंद्रानं किंवा नरेंद्र मोदी आणि अमित भाई शाह या दोघांनी अप्रत्यक्षपणे कान उघडणी केली असेल. त्यामुळं मी कुणाची घरं फोडली नाहीत, मी कोणते पक्ष फोडले नाहीत असं आज तर ते जाहीरपणे म्हणायला लागले. जे गर्वानं म्हणत होते मी दोन पक्ष फोडून आलो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणत असताना ते देवेंद्र फडणवीस आता मी कुणाची घरं फोडली नाहीत, मी कुणाचे पक्ष फोडले नाहीत अशा पद्धतीची भाषा ही त्यांच्या तोंडून आज प्रचाराच्या दरम्यान आली. मित्रो, हे महाराष्ट्र सुशिक्षित सुसंस्कृत राज्य आहे.
इथं भक्तांची संख्या तशी कमी आहे, विचारवंतांची ही एक खाण आहे, संतांची खाण आहे असं म्हणतो. आणि इथला जो माणूस आहे हा पक्षावरती उभा असून स्वतःच्या हिमतीवरती स्वतःचं कुटुंब चालवणारा असा हा मार्ग वर्ग आहे आणि यांना स्वाभिमानाची जाण आहे, स्वाभिमानी माणसं आहे. या सगळ्यांना हे आवडलेलं दिसत नाही आणि म्हणून चौथ्या टप्प्यात ज्या राज्यातील जे अकरा मतदारसंघ आहेत त्या अकरा मतदारसंघातली आज आपण थोडीशी उजळणी आपण बघूया. पहिले तीन जे येतात ते बीड, संभाजीनगर आणि जालना. बीडमध्ये पहिला येतात त्या पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे. बजरंग ही जी लढत आहे बीडमधली ही बहुतांशी ही जातीय समीकरणावर जाईल, कारण बीडच्या पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे म्हणजे मराठा समाजाचे. बीड आणि जालना ही मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची म्हणजे ठीक प्रमुख ठिकाणं या ठिकाणावर, त्यातही पंकजा मुंडेंनी हे म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केलेली. ती टीका कशी केलेली होती? आंदोलनं करून काय प्रश्न सुटत नाहीत, त्यासाठी एक प्रक्रिया लागते आणि आंदोलनाला त्यांनी खुल्यात काढलं होतं. तसं म्हणाल तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठ्यांचे बराच मोठा फायदा झालाय, पण हे तिकडे मुद्दाम जाणीवपूर्वक त्यांनी टोचणी केलेली होती, त्यामुळं <clears throat> Maratha विरुद्ध वंजारी अशी लढत होण्याची शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ जालना. जालनामध्ये पाच वेळचे खासदार रावसाहेब दानवे विरुद्ध कल्याण काळे काँग्रेस कल्याण काळे काँग्रेसचे उभे आहेत. रावसाहेब दानवेंच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी मोठ्या प्रमाणात आहे. त्यातही ते जरी जुळ मराठ्यांना जुळवून घ्यायची जरी भाषा जरी करत असले तरीही जालना हे मनोज जरांगे पाटलांचं मेन सेंटर असल्यामुळं मराठे त्यांना मतदान करतील आणि देवेंद्र फडणवीसांचा जो राग आहे तो कदाचित म्हणण्यापेक्षा रावसाहेब दानवेंच्यावरती निघेलच अशी परिस्थिती आहे. त्यामुळं रावसाहेब दानवेंच्या पेक्षा सुद्धा कल्याण काळेंचं पारडं हे जड वाटतंय. तिसरा प्रमुख मतदारसंघ येतो तो संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी तिरंगी लढत आहे. भुमरे शिंदे गटाचे, शिवसेनेच्या शिंदे गटाचे, दुसरे चंद्रकांत खैरे उद्धव ठाकरे गटाचे आणि इम्तियाज जलील ए एम I एमचे. इथं मोठ्या प्रमाणात मुसलमान समाज आहे, तो त्याच्यावरती जलील यांनी कब्जा केलेला आहे. आणि जलील यांनी आता आपले जे प्रचाराचा प्रकार बदलला आहे, प्रचारामध्ये त्यांनी भगवी वस्त्र घातलेली, काही ठिकाणी भगवे झेंडे घेतलेले, काही अशा पद्धतीनं का भगवी हे काही प्रावरणं वापरलेलीचे आपल्याला दिसून येत आहे. भुमरेंच्या विरोधात दोन नंबरचे व्यवसाय करणारे अशा पद्धतीचा प्रचार मोठ्या प्रमाणात व्हायला लागला. त्यामध्ये अंबादास दानवे यांनी मोठा पुढाकार घेतला आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे गटाचं पारडं साधारणपणे इथं जड आहे असं बोललं जातं. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपच्या हिना गावित ज्या विद्यमान खासदार आहेत विरुद्ध पाडवी काँग्रेसचे, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक मोठा हिना गावितना तिकीटच देऊ नका अशा पद्धतीची मागणी करणारा गट होता. तो गट एक्झॅक्टली काय करतो याच्यावरती यांचं गावित यांचं हे अवलंबून आहे. त्यामुळं ही लढत तशी लक्षवेधी निश्चित ठरेल. जळगाव मतदारसंघामध्ये स्मिता वाघ विरुद्ध काँग्रेसचे पवार यांच्यामध्ये स्मिता वाघ या यांना आयत्या वेळेला तिकीट दिलं गेलेलं आहे आणि त्यामुळं ही जी लढत आहे ही काटाजोड लढत आहे अशा पद्धतीची मांडणी ही केली जाते. रावेर मतदारसंघ हा राज्यातला एक लक्षवेधी मतदारसंघ आहे. रक्षा खडसेंना पुन्हा तिकीट दिलं आहे, त्या विद्यमान खासदार आहेत आणि त्यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे श्रीराम पाटील हे उभे आहेत. एकनाथ खडसे जे रक्षा खड खडसेंचे सासरे आहेत ते एक एकेकाळी भाजपचे स्टालवर्ट होते, पण त्यांना टार्गेट करून त्यांना टार्गेट करून देवेंद्र फडणवीसांनी त्यांना पक्षाबाहेर घालवलं. आता पक्षात जरी घेतलं असलं तरी गिरीश महाजन त्यांना टार्गेट करतायत. त्यामुळं रक्षा खडसेंच्या विषयी जरी त्या म्हणजे कागदोपत्री आपल्याला त्या जरी पॉवरफुल दिसत असल्या तरी श्रीराम पाटील यांचं पारडं जड आहे अशा पद्धतीने बोललं जातं. मावळ मतदारसंघात श्रीरंग बारणे जे विद्यमान आहेत त्यांच्या विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरेचे वाघेरे आपल्याला दिसून येतात. ही लढत काटाजोड लढत म्हणूनच याकडे लक्ष दिलं जातं. शिरूर मतदारसंघ संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, किंबहुना देशाचं लक्ष आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण शिरूर मतदारसंघात अमोल कोल्हे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे आणि त्यांच्या विरुद्ध आढळराव पाटील जे शिवसेनेला एक दोन हजार एकोणीसला प ते पडलेत आणि त्या ठिकाणी कोल्हे आले. अर्थात आढळराव पाटील हे मूळचे राजकारणात आले ते शिवसे राष्ट्रवादीचे म्हणून आले, पण आयत्या वेळा त्यांनी उडी मारून ते परत शिवसेनेत गेले होते. त्यामुळं आढळराव पाटलांच्या या ज्या उड्या आहेत या उड्याकडं फारसं ला <coughs> फारसं मतदारांना ते भावलेलं नाही. बरेच मतदार हे त्या बाबतीत नाराज आहेत. आणि दुसरं असं, या ठिकाणी शरद पवारांना मानणारा गट आहे. अनंतराव थोपटेंचे संग्राम थोपटे त्यांना खंबीरपणे अमोल कोल्हेंच्या बाजूला उभे राहिलेले आहेत. त्यामुळं या मतदारसंघात जरी लक्षवेधी असली तरीही अमोल कोल्हेंचा <clears throat> एक चांग म्हणजे असं गतिमान नेतृत्व म्हणा किंवा एक असं छाप पाडणारं नेतृत्व, वक्तृत्व या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आढळराव पाटील थोडेसे कमी पडतायत अशी एक स्थिती या मतदारसंघात दिसून येते. सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय ते अहमदनगरच्या लढतीकडं. सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके, एक प्रचंड मोठं राजकारणातलं श्रीमंत घराणं सोयीनुसार आपल्या राजकीय चाली पक्षनिहाय बदल बदलत जाणारं, काँग्रेसवरनं शरद पवार साहेबांच्याकडं काही वेळा, काही वेळा शिवसेनेकडं, काही वेळा पुन्हा कॉ भाजपकडं, अशा पद्धतीनं विखे घराणं हे आपल्या सोयीप्रमाणे पक्षांचा वापर करणार श्रीमंत असं हे कुटुंब. यांच्या विरुद्ध एक सामान्य माणूस, एक आमदार निलेश लंके हे उभे राहिले आहेत शरद पवार गटांच्या विरोधात. या ठिकाणी ही जनसामान्याचा जनसामान्याचं नेतृत्व विरुद्ध एक श्रीमंत नेतृत्व अशा पद्धतीची मांडणी होऊन कदाचित लंकेंना फायदा होईल असं उघडपणे बोललं जातं. अकरावा मतदारसंघ आपण बघतोय तो शिर्डीचा. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे हे पूर्वी शिवसेनेतनं निवडून आलेले होते. आता भाऊसाहेब वाघचौरे हे युबीटी गट म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे या ठिकाणी आहेत. तर एकेकाळी दोघेही हे शिवसेनेचेच आहेत आणि शिवसेनेच्याच ही परत एक काटाजोड लढत असं आपण म्हणू. असं फार मोठं कोणाकडेही असं लीड आहे किंवा फार मोठे असे व्यक्तिमत्वाची छाप आहे असं काही नाही. एक सामान्य लढत म्हणून शिर्डीच्या लढतीकडे बघितलं जातं. मित्रांनो, या थोडासा आपण घेतलेला जो आढावा आहे या आढाव्याच्या आढाव्यामध्ये <coughs> आपल्याला एकंदरीत जे दिसतं ते असं की याच्यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रभाव क्षेत्राखाली बरेचसे मतदारसंघ येतात, त्यातले प्रमुख तीन हे आपण बघितले. त्यामुळं व तेरा तारखेला होणाऱ्या या चौथ्या टप्प्यातील लढाईमध्ये हे भारतीय जनता पार्टीला तितकंसं यशाचं हे मिळेल आणि यश मिळेल असं बोललं जात नाही. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.